नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोहळ्याचा कोरडा कसा बनवतात ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हा कोहळं घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे, याचे सालं काढून घेतलं, किसून घेतलेलं आहे. आता इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे. आपल्याला गरजेपणे प्रमाणे आपण त्याच्यामध्ये हे बेसन घालणार आहोत. इथे मी कढईमध्ये तेल दोन पळी घातलेलं आहे. तेल गरम करून घेतलं आहे. अर्धा चमचा आपण मोहरी घालूया. मोहरीला छान तडतडू देऊया. बंद केला तरी चालेल, म्हणजे फोडणी जळत नाही. आता मी एक पाव चमचाभर हिंग घातला आहे. अर्धा चमचा आपण हळद घालूया. आता कोहळं गोड असतं म्हणून मी इथे एक चमचाभर तिखट घालते आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथे मी गॅस बंद केला होता. आता मी गॅस सुरू करून त्याच्यामध्ये हा जो कोहळ्याचा किस आहे तो घालते. मी एक किलो कोहळं घेतलं आहे. तेल कमी वाटलं तर वरचं थोडंसं आपण घालू शकतो. मी इथे परत एक पळीभर तेल घातलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि चांगली वाफ आणून घेऊया. छान वाफ आलेली आहे. आता आपण या स्टेजमध्ये त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपण बेसन लावणार आहोत, त्या हिशोबाने आपल्या ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडं जास्ती घालायचं आहे, म्हणजे बेसनाचं पण मीठ आपण घातलेलं आहे. आता त्याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स या मिठामुळे काय होतं, कोहळ्याला पाणी सुटतं अजून आणि ह्याला पाणी न टाकताच हे कोहळं शिजून जातं. आता परत ह्याला आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ आणून घेणार आहोत. आता बघू शकता छान वाफ आलेली आहे आणि कोहळाचा किस आहे, कोहळ्याचा किस तो पण शिजलेला आहे. असं वाटलं की कोहळं शिजला नाही तर एखाद चमचाभर आपण पाणी घालू शकतो. आता मी हे बेसन जे आहे ते नेहमी लावताना असं मुठीत घ्यायचं आणि त्याला कोरड्याला लावायचं, म्हणजे त्याचे गोळे तयार होत नाही आणि बेसन सर्व बाजूनी चांगलं लागलं पण जातं.
इथे मी एक वाटीभर बेसन घेतलं होतं, ह्याच्यातलं फक्त दोन मुठीभर आपण बेसन घातलेलं आहे. खूप जास्ती कोरडा कोरडा नको आपल्याला, थोडासा ओलसर राहायला पाहिजे. को खूप कोरडा कोरडा झाला तर तो खाताना त्रास होतो. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि परत एक दोन मिनटं छान वाफ आणून घ्यायची आहे. आता झाकण उघडून पाहूया, छान वाफ आली आहे. आपला कोरडा तयार झालेला आहे. कोहळ्याचा कोरडा मस्त छान दिसतोय. आता गॅस बंद करूया. आता इथे मी दोन पळीभर तेल घातलं आहे. ते तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण एक चमचाभर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता गॅस बंद करते मी. एक पाव चमचा आपण हिंग घालूया याच्यामध्ये. आता हा कोहळ्याचा कोरडा एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. आता कोरडाचा कोहळ्याचा कोरडा तयार झाला आहे, त्याच्यावर आपण ही मोहरीची चुरचुरीत फोडणी घालूया. आता हा कोहळ्याचा कोरडा आपण पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतो. कोरडा तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.